सर्व महापुरुषांना प्रथमतः मी त्रिवार वंदन करतो आणि आज आपले माता भगिनी, आमचे सहकारी मित्र, लहान मुले मुली हे इथे जमले, हे मला एक भाग्याचा क्षण वाटतं की आपण सगळेजण आज इथे शौर्य दिनानिमित्त जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्यासाठी तुम्ही उपस्थित आहात. कारण की आजची ही जी लढाई आहे शंभर वर्षापूर्वी लढाई झालेली आहे. एक जानेवारी अठराशे अठरामध्ये ही लढाई संपली होती. तर मला एक सांगायचं आहे की ह्या लढाईबद्दल समजा आपण जर अभ्यास केला, सगळ्यांनी जर अभ्यास केला, समजा माता भगिनींनी जर जास्त अभ्यास केला तर आपल्या मुलांना आपण कसं शूरवीर बनवू, त्यांना कसं धाडसी बनवू, ह्या लढाईचा जर आपण त्यांना उपदेश केला तर आपल्या तरुण मुलांमध्ये एक एकीचं बळ येईल त्याच्यामध्ये. मला एक सांगायचं आहे की बाबासाहेब कोणासमोर झुकले का? कधी झुकले नाही पूर्ण आयुष्यामध्ये. पण बाबासाहेब प्रत्येक एक जानेवारीला त्या भीमा कोरेगावला जायचे. फॉरेनमध्ये असेल तरी ते तिथून अगोदर यायचे आणि बाबासाहेब त्या ठिकाणी वंदन करायचे, त्यांना अभिवादन करत होते आपल्या त्या शूरवीरांना. कारण की बाबासाहेबांना अशी एक प्रेरणा मिळत होती की असा कोणता असा उद्रे उद्रेक झाला की ह्या पाचशे लोकांनी ह्या तीस हजार लोकांना मारलं, म्हणजे यांच्यामध्ये असं कोणता एक एक एकीपणा आला की बाबा यांनी का लढाई केली, म्हणजे यांच्यामध्ये कोणतं आत्मबळ होतं. तर त्यांनी बाबासाहेबांना काय आलं की आपल्यावर जो अन्याय अत्याचार होता, आपल्याला जो झाडू लावलेला होता, आपल्याला थुंकी थुंकण्याला अधिकार नव्हता, आपली सावली पडली तर तिथून कोणी जात नव्हतं, आपल्याला तिथं झाडून घ्यावं लागत होतं. हा जो अन्याय होता तर आपल्या त्या शूरवीरांनी इंग्रजांसोबत मिळून त्यांना सांगितलं, तुम्ही हा आमचा जो अपमान आहे हा तुम्ही बाजूला काढून टाका, आम्ही फक्त पाचशे जरी असलो तरी त्यांना हरू शकतो. इंग्रज म्हणे त्यांच्याकडं घोडे आहेत, त्यांच्याकडे बंदूक आहेत, तुमच्याकडे फक्त तलवार आहे म्हणे, आणि तुम्ही त्यांना कसं हरू शकतात. जसं शिवाजी महाराजांचे मावळे होते ते एक अचूकपणे एक प्लॅनिंग करून लढाई करायचे आणि समोरच्यांना पराभूत करायचे, तसे आपले पूर्वज होते. म्हणजे त्यांच्याकडे एक एक निष्ठा होती, इमानदार होते, पूर्ण राजा महाराजांचे ते सेवा करत होते. त्यांच्या कोणत्या मुलीला जर घेऊन जायचं, पत्नीला घेऊन जायचं, राणीला घेऊन जायचं तर आपले लोक घेऊन जात होते. आपल्यामध्ये ती शूरवीरता आहे आणि अजून पण आहे. फक्त आपल्यामध्ये एक आहे की थोडंसं आपण एक युनिटीमध्ये राहत नाही आहे. आपण प्रत्येक वेगवेगळ्या विचारांचा असतो.
तर त्या लढाईमध्ये बाबासाहेब म्हणायचे की यांना असं का समजलं की बा यांनी का असा उद्रेक केला आणि सगळ्यांना संपवून टाकलं. तर ती लढाई झाली नसती तर आपल्यावर जो झाडू आणि हे बांधलेलं असतं हे निघालं नसतं. आणि बाबासाहेब म्हणून त्यांना वंदन करत होते की त्यांना ती एक शक्ती यायची बाबासाहेबांना की या कमी लोकांनी एवढ्या मोठ्या लोकांना मारलं. त्यांच्या हातामध्ये एका एकाच्या हातामध्ये पन्नास पन्नास किलोचे तलवार असायचे, दोन तलवार होते एका एकाच्या हातामध्ये, एका एका व्यक्तीनं ऐंशी ऐंशी लोकांना मारलं, तेव्हा कुठे ते लढाई ते जिंकले. असे आपले ते शूरवीर होते आणि त्यांना आपण आज मानवंदना देण्यासाठी हे जे पूर्वीचं विहार आहे सगळ्यात भावसिंगपुऱ्यामध्ये, इथं भीमनगरमध्ये सगळ्यांची ओळख विपश्यना बुद्ध विहार. आणि मला एक अभिमान वाटतो की हे सर्व जे मंडळी आहेत, यंग जनरेशन जे आहे, त्यांनी हा कार्यक्रम घडून आणला, हा उपक्रम घडून आणला आणि तुम्हाला ह्या सूर्य म्हणजे शौर्य दिनानिमित्त आम्हाला पण इथे बोलून तुम्हाला दोन शब्द सांगण्याचा आम्हाला एक चान्स दिला, म्हणजे एक त्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानतो, पूर्ण समितीचे आभार मानतो. आणि थोडं भंतीजीबद्दल बोलायचं झालं तर भंतीजींनी जो डिसिजन घेतलेला आहे, एक यंग म्हणजे त्यांचं एक यंग जनरेशन, एक यंग वयामध्ये त्यांनी आपल्या धम्मासाठी वाहून घेतलेलं आहे, त्याबद्दल त्यांची पण मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद दादा.